Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश वगैरे झाले, चहा झाला आहे आणि आता माझी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज मला दोडक्याची भाजी बनवायची आहे आणि I think बाजरीच्या भाकरीच बनवेल. आणि बाहेर काय चालू आहे बघू आपण. हां, त्यांचं चालू आहे झाडाला पाणी द्यायचं काम. दोन तीन दिवस झाले झाडांना पाणी नव्हतं दिलं, तर आत्या म्हणे आता पाणी देते. आणि आत्यांनी ते भेंडी वगैरे पण लावले, तर त्याला पण पाणी देते. दादा नळी जोडून देते आणि बाबा मस्त उन्हाला बसलेले. सो चला मस्तपैकी भाजी बनवून घेते. सुनील रात्री दोन वाजेपर्यंत जागे होते का तर काल नवीन सिरीज आली आहे, म्हणजे नवीन सिरीज फॅमिली मॅनचा दुसरा सीझन आला आहे, दुसरा की तिसरा असा काहीतरी. तर त्यांना तो पूर्ण बघायचा होता एका रात्रीत. तर दोन वाजेपर्यंत त्यांनी पूर्ण बघितला. आता आठ वाजता उठून आले खाली. तर आता ते जरा त्यांचं सगळं आवरून आले की आपण मस्त त्यांचं टॉवेल आणि नारळ देऊन सत्कार करू, कारण उपरणं तर नाही सापडलं नवं, त्याच्यापेक्षा टॉवेलच देते त्यांचाच आणि मस्त सत्कार करतो. तुम्हाला पण दाखवते मी काय करते. मी तो कालच ज्वारी दळली, तर भाकर अशी मस्त येते. मला असं वाटतंय सगळ्या भाकरी करून टाका. तर तुमच्याकडं काम असं आहे की काल रात्री आपण सगळी सिरीज संपवलीत, नवीन आलेली जी सिरीज होती आणि आपला जो उत्साह होता बघण्याचा तो बघून आम्हाला फारच छान वाटलं. तर म्हटलं आपला थोडासा छोटासा सत्कार करण्यात यावं, म्हणून आपण सकाळी उठल्या उठल्या आपण थोडासा कार्यक्रम आयोजित केला आहे.
त्यांना उत्तर दिलं.
ताई कुत्र्याला बोलले हात. ताईचं बोलणं तुम्ही कधीपासून मनावर घ्यायला लागले.
ठीक, टायमिंगवर आलो ना.
ते चिकू दिसतंय तिथं त्याला बोलले.
हम्म.
तर कुठलाही वेळ वाया न घालवता, कारण आपल्याला पण खूप काम आहे, तर लवकरच आपण यांचा सत्कार करून टाकू. कोणाच्या हस्ते करायचा? आत्याच्या हस्ते करायचा.
कोणाच्याही हस्ती चालेल.
आत्या इकडे या ना.
एका दिवसात पूर्ण सिरीज संपवली.
चालू केल्यावर संपेपर्यंत.
एका रात्रीत.
एका रात्रीत नवीन आलेली सिरीज.
टोपी नारळ. नाही, त्यांनी टोपी घाला ना.
त्यांच्याकडे दिहाडी नाही नाही हे टोपी उपर ना, त्याला दिहाडी मजदुरीचं हे द्या. जे असंच करत राहिलं ना.
नारळ द्या.
जरा आणि रोज पाच अशा सिरियल वाटला
<laughs>
जी आली नवीन ती पाहायची, जी आली नवीन ती पाहायची.
माग बॅकग्राऊंडला गाणे टाक, पायी फुपाटा रुताल काटा.
असा असा तुमचा सपोर्ट असू द्या.
हा,
आणखीन नवीन नवीन सिरीज.
खुशाल पाहत बसतो रात्र रात्र.
आणि तू दररोज एक एक मालिका पाहते मग, दररोज एक मालिका पाहते.
तात्यांचा सत्कार चालू आहे, सत्कार चालू आहे इकडं.
तात्याला म्हण भाषण करायला इथे सत्कार चालू.
बरं हे की तू तुला किती बोलताय? दररोज मालिका बघते एक तास चारशे एपिसोडची.
मी लास्ट सिरीज एवढी कंटिन्युअस बघितलेली मलाच नाही आठवत.
परवा बघितली असं काल एक आणि परवा एक.
ही दादाची आयडिया होती की सत्कार करू, मग म्हणलं खरंच करू आपण. अशा तऱ्हेने आपला सत्कार झालेला आहे आणि आता आपण आपल्या कामाकडे वळलेलो आहे. तर भाकरी बनवून घेऊयात.
रिस्टोर. सासूबाई, सासूबाईंची सेवा.
खुशी देख रहे हो विनोद. यांनी बघा हे काय आणलंय, लॅपटॉप स्टँड मस्त आहे बरं का. मग आता याच्यावर लॅपटॉप ठेवायचा का?
चांगलं आहे. अगं हे का बरं चांगलं आहे माहिती आहे का?
का बरं?
असं लॅपटॉप खाली राहतं ना असं, आता खुर्चीवर मी बसले असं असं कंटिन्यू पाहत राहतो लॅपटॉपवर असं, त्याच्यामुळे इथून नाही काय मान जास्त दुखत.
हम्म. हां
मग याच्यावर काय होईल, लॅपटॉप असं दिसेल, म्हणजे असं सरळ बसल, असं खाली वाकावं नाही लागणार, असं दिसेल, स्क्रीन अशी दिसेल.
वर. हम्म. हम्म. ओ my God, हुशार आहे बरं का.
समजे विनोद.
समजी समजी. सुया घ्या, पिरा घ्या. कुठं चालली बाई? खूप कष्ट आहे. एक गोणी उचलून आणली की लगेच कष्ट आहे. कुठं चालले काय ना आमचे हे?
हे कांदे लावायचे तर मम्मी ते उपटू राहिले ना, त्याच्या आधी खाद मारावं लागत असती.
अच्छा, मला नाही माहिती बरं का.
तुम्ही काय भाऊ नोकरीवाल्यांच्या बायका, तुम्हाला काय माहिती शेतीची? फक्त शेती पाहिजे ना हो.
मग अशी काहीच डिमांड नव्हती, पण आता आलीच आहे तर काय करणार? का हो?
यांना ना रानात पाठवलं बहीण लई तेव्हा नोकरी आले नवरे नोकरी आले नवरे आणि शेती आहे काय घरी.
तुम्ही जाते का मग आम्ही जाऊ?
विकट करा.
<laughs> येत राहू दे, हे राहू दे, <laughs> हे राहू दे, हे राहू दे.
आम्हाला लई शिक्षा बसला, हे अजिबात घ्यायचं नाही आता सांगते.
चला, आज पहिल्यांदा आमचे हे तोंडाने म्हणते की मला व्हिडिओ पाड, कारण ते काम करते ना, तर व्हिडिओ दिसलं पाहिजे ते काम करते. कुठे गेले? अगं बाई, काहीच कामाचे इतके तिकडं गेले. पाहिलं गोंडी दिदी आमचे किती कामाचे, जमतंय बरं का. <laughs> येस, जमतंय जमतंय, असंच करायचं असतं.
मी जरी नसलं केलेलं तरी मी तुम्हाला सांगते, म्हणजे मी किती हुशार असून. चला मस्त थोडा वेळ आराम करते. हे बघा, लॅपटॉपला असं स्टँड लावलं आहे त्यांनी, म्हणजे स्क्रीनवर राहीन, खाली नाही पाहता यायचं जास्त, त्यामुळं मान पण नाही दुखायची. चला आज मला मस्तपैकी गाजरचा हलवा बनवायचा आहे. खूप दिवस झाले, म्हणजे जवळजवळ एक वर्ष झालं तसं गाजरचा हलवा बनवला नसेल, कारण गाजर पण येत नव्हते मार्केटमध्ये एवढे, म्हणजे यायचे पण ते छोटे छोटे असायचे. तर मग आता यावेळेस आत्यंत गेले तर गाजर होते, मग घेऊन आले. तर आज मस्त गाजरचा हलवा, पाणीपुरी आणि मसाले भात बनवायचा आहे.
काय बनवती?
समाले भात.
समाले भात.
येस, मसाले भात
काय राहत होतं? <laughs>
आणि गाजरचा हलवा.
गाजरचा हलवा.
नाही असं नाही, गाजरचा हलवा. कृपा आहे अगॅरोची, यांचे मित्र आले. काय नाही थांब, मी परत सांगते पूर्ण. यांचे मित्र आले, फरमाईश गाजरचा हलवा, कृपा आहे अगॅरोच्या कढाईची. कारण आम्ही त्याच्यात बनवतोय, ती हॉकिन्सची जाहिरात करीत होती. आम्ही अगॅरोची नाही करीत आहे, पण आम्हाला त्याच्यात बनवायचं आहे म्हणून. आणि आमच्या यांचे काय मित्र मित्र आले नाही, आमच्या यांनाच खायचे.
Oh my God.
मित्र होच तर तो संपायला बसला तो.
पिटारा, जादुई पिटारा प्रत्येकाच्या घरात राहतो हा जादुई पिटारा.
येस वाता.
मी जेवढ्यांचे पी पाहतोय ना मराठीमध्ये आपले क्रिएटर, प्रत्येकाच्या घरी असाच टाईपचा डबा आहे.
हा आता काही काही नाही, थोडी शायनिंग म्हणून.
त्या मालिकेतल्या त्या हिरविनी बिरविनी ना, त्यांच्या घरात पण असंच आहे.
काही काही नाही घेतला असेल थोडी स्टाईल म्हणून. ते आता लाकडी याचं निघालंय ना चौकोनी, पण गोल शिवाय मग
पण हेच आहे, नाही नाही कन्सेप्ट तीच आहे, कन्सेप्ट सगळे मसाले एका ठिकाणी.
गोल शिवाय हा पण गोल शिवाय माझ्या नाही.
<laughs>
चमचा एकच पाहिजे.
सगळ्यामध्ये याच्यातला त्याच्यात, त्याच्यातला त्याच्यात.
हा त्याच्याशिवाय मसाल्याला मी मजा नाही. दोन असले ना किंवा तीन असले तरी एकाच याच्यात चमचे फिरन. चमचे किती राहू दे त्याच्यात, चमचा एकच फिरन. आणि मी पळी ना हे करते, कारण मला दुसरं काही सापडलं नाही, मी पळीच घेतली मग.
<laughs>
म्हणजे शेंगदाणे जळाले असते.
तुला असं जेवण बनवताना तू एकदम मग्न होऊन जेवण बनवती का तुला असं पटापटा करायचं राहतं म्हणून बनवती? कशा स्टाईलमध्ये बनवती तू जेवण सुरुवात केल्यावर?
तुम्हाला आता दीड वर्ष झालं तसे तुम्ही खाताय माझ्या हातचं, तर त्याच्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की मी कसं बनवते.
अरे चव चांगली म्हणून तुला विचारतोय की तू प्रोसेस कशी आहे तुझी?
नाही, असं काही नाही. काही वेळेस मी एकदम फास्ट बी बनविते, थोडं नाही का मल्टीटास्किंग टाईप थोडं इकडं हे.
जसं आज चालू आहे, इथं हे उकडू राहिलं, तिथं बटाटे उकडू राहिले, तिथं तिथं गाजर बनून राहिलं.
नाही, तसं रोज बटाटे झालेले आहे उकडून. तसं रोजच राहतं मग. तसं रोज राहतं मा इकडे हे तिकडे इकडे भाजी असली की इकडे भाकरी करीत राहते, असं रोजच राहतं. पण मग असं म्हणजे भाजी करताना थोडं कॉन्सन्ट्रेशन करते. कसं आहे, भाजीचा पचका नको व्हायला, भाकरी काही नाही, एक वेळ कमी वाजली थोडी जास्त वाजली मागं पुढं होऊन जातं भाजीत खाल्ली तर. पण मग
हम्म.
आणि काही काही वेळेस एकदम फास्ट राहते गाडी, इकडं तिकडे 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 डायरेक्ट.
तुला आवडतं का स्वयंपाक बनवायला, का तुला असं रोजचं काम आहे म्हणून?
नाही, आवडतं मला स्वयंपाक बनायला पहिल्यापासून. म्हणजे
असं ते राहतं ना, अं, गृहिणींचं असं म्हणणं राहतं की सगळं किचनमधलं आम्हीच करतो, मग ते पुरुष काहीच नाही करत.
मग मी तुम्हाला सांगितलं असतं ना करायला.
फेमिनिझम, स्त्रीवाद माहिती आहे ना तुला?
येस.
तर तसे तुझे काही विचार नाही का?
बिलकुल नाही.
का बरं? तुझं म्हणणं काय आहे त्याच्यावर?
असलं काही नाही. लईच वाटलं ना एखाद दिवशी नवऱ्याला चहा करायला लावायचं, मग करा चहा.
नाही नाही नाही, एक अरे प्रश्न ऐक माझा.
कंटाळा आला ना. हा. नाही, मला फेमिनिझम वगैरे मला ते काही नाही आवडत.
माझा माझा विषय, तुझा मला स्टँड ऐकून घ्यायचा आहे. माझा मुद्दा ऐक, प्रश्न ऐक, नीट लक्ष देऊन ऐक.
सांग. आई.
हां <laughs> हां, तर जे चालू आहे आता जगामध्ये किंवा भारतामध्ये पण ते आता सुरू झालंय जवळजवळ, की घर सांभाळायचं काम काय फक्त स्त्रीचं आहे का?
हा, सांगा. येस.
हं, की मग सगळं काम काय तिनंच केलं पाहिजे का?
हम्म.
तर मग पुरुषांनी पण तिला किचनमध्ये पण मदत केली पाहिजे, हे पण केलं पाहिजे, इक्वल रिस्पॉन्सिबिलिटी असली पाहिजे घराची.
हम्म.
जसं बाळ झालं तर मग बाळ पण दोघांनी सांभाळलं पाहिजे, नाही का?
हा.
तर ह्या आर्ग्युमेंटला तुझं उत्तर काय? तुझा व्ह्यू पॉईंट काय?
काही गोष्टीत ते बरोबर बी आहे. म्हणजे कसं आहे आता सपोज काही थोडं आता काही काही लेडीज एकट्याच आहे सपोज. आता मला फॅमिली सगळी, काही काहींना सोबत कोणीच नाही, त्यांना बाळ आहे सांभाळायचं, परत सपोज त्यांचा जॉब असेल, घरात बी कामं करायची त्यांना, त्यांना घरात बी कामं करायचे, त्यांचा जॉब आहे, त्यांचं छोटंसं बाळ असेल, तर मग नवऱ्याने हेल्प केली पाहिजे थोडीशी. म्हणजे काही नाही का, असे नवरे कसे असतात म्हणजे बऱ्यापैकी ओव्हरऑल मला रुमालच हातात दे, शूजच दे, सॉक्सच दे, कपडेच दे, त्यांचं त्यांनी तर घेतलंच पाहिजे, प्लस थोडीफार तर हेल्प करू लागलं पाहिजे. सपोज नाही स्वयंपाकात तर ते बाळ वगैरे सांभाळणं वगैरे तेवढं केलं पाहिजे.
हम्म.
आणि हा तर सगळी फॅमिली वगैरे, मग ठीक आहे, मग काय अडचण नाही. सोबत जर करायला, आता मला सोबत करायला दीदी आहे सपोज, आत्या आहे, मग केलंच पाहिजे असं काही नाही. तिथं फेमिनिझम <laughs> चालू शकत नाही, म्हणजे इक्वॅलिटीचं मग काही नाही. हा जर वाटलंच आम्हाला तिघींना एका दिवशी सुट्टी घ्यावी तर मग तुम्ही तिघींनी आमच्यासाठी थोडंफार करायला पाहिजे एखाद दिवशीच बरं का. आम्ही पण रोज एक्सपेक्टेशन ठेवणार नाही तुमच्याकडून, पण जर आम्हाला एखाद दिवशी असं वाटलंच की आज बाबा यांच्या हातचं काहीतरी खाल्लं पाहिजे किंवा आज आम्हाला तिघींना कंटाळा आलाय तर मग केलं पाहिजे. जर सोबत कुणी तर मग एवढ्या अपेक्षा आम्ही नाही ठेवलं पाहिजे का नवऱ्यानं असंच केलं पाहिजे तसं. स्वयंपाकात तरी मला वाटतं, बाकीच्या गोष्टीत समजा बाळ सांभाळायला वगैरे मदत केली तर मग गोष्ट वेगळी.
पण त्यांचं असं म्हणणं असतं, हे सगळ्या गोष्टी करून नवऱ्यांनी एकट्यानेच कमवायचं, घरात पण त्यांना मदत करायची.
पहिल्या गोष्टीत म्हणजे पहिल्या, थांबा एक मिनिट, मला तांदळात पाणी टाकू द्या, नाही मला भातीला चिटकून जायचं. चला मस्तपैकी पाणीपुरी जेवण झाली माझी. पाणीपुरी बनवून घेतली, त्याचं पाणी बनवलं आहे आणि चटणी बनवली. त्यांना फक्त ते त्या पुऱ्या खायच्या, हे काहीच नाही खायचं.
हे दोन का बरं इकडे ठेवले श्रुती? हे दोन का बरं इकडे ठेवले?
तुम्हाला कोरड्या,
मला मोकळ्या दिल्या सध्या माझ्या भांड्यात मोकळ्या दिल्या का?
तुम्हाला मोकळं दिलं. ते पाणीपुरी भरणाऱ्यालाच माहिती.
अगं ते एक्स्ट्रा होते, एक्स्ट्रा होते ना.
दादा, तुम्हाला करमल का आता मम्मी गेल्यावर आठ दहा दिवस?
श्रीजा ऐक गुब्बे
मग काय झालं?
हो बापरे, मग काय झालं करमायला?
पाणीपुरीवाले.
मग काय झालं? नाही करणार.
दादाचा आवाजच डायरेक्ट चेंज होऊन जातो. दादाला असं वाटतं डायरेक्ट दादा नाही का दुसऱ्याच्या कोणाच तरी घरी आल्यासारखे राहते.
पोरग पोरग.
दादा घरात येते नाही लवकर.
आणि माझ्या तोंडावर म्हणते नाही नाही काय नाही होत.
करमन
लाईफ पार्टनर नसल्यावर घरात
बोर होतच.
आता तुझ्यावरूनच घे ना, तू किती पाच महिन्यापासून राहत
नाही, आता मला सवय झाली.
लाईफ पार्टनर ऐकल बरं.
मग आता जास्त दिवस.
पण तरी ध्यान लई येतं, लई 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 आठवण येते.
हिला काय दिलं?
तिला सुकी पाणीपुरी दिली, सुकी पाणीपुरी
पाणीपुरी.
सुकी पोरी.
नरगाटरीचा.
सत्कार करायचे आपल्याला रात्री, एवढी सिरीज संपली. अहो, इकडे इकडे इकडे, मोबाईल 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 व्हिडिओ झाला.
व्हिडिओ चालू आहे तिथं.
इकडे
अरे बाबू,
इकडे इकडे, अहो इकडे ना तुम्ही.
ए चाल.
प्लॅनवर पाणी नाही फिरलं, प्लॅनवरच बसली.
मोबाईलवर जाऊन बसले.
मी काढतो ना व्हिडिओ.